मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला केवळ अजितदादामुळं ज्यांची लाॅटरी लागली त्या डॉक्टर अमोल कोल्हेंनी शिरूर लोकसभा मतदारसंघावर पुन्हा डोळा ठेवत शेतकऱ्यांच्या नावाने आक्रोश मोर्चा पायी यात्रा सुरू केली. वास्तविक पाहता त्यांच्या एक लक्षात आला असेलच, चित्रपटातील अभिनय आणि राजकारण ह्याच्यात खूप फरक आहे आणि राजकारण अवघड असतं. तेही राष्ट्रवादी फुटीनंतर त्यांच्यावर खरं पाहता आक्रोश करण्याची वेळ आलेली, पण त्यांनी आक्रोश मोर्चाला शेतकऱ्यांचं नाव दिलंय. मला सांगा, पाच वर्षे हे महाशय कुठल्या बिळात लपले होते? कधीच विकासाच्या प्रश्नावर तोंड उघडलं नाही, कधीही त्या मतदारसंघातील सामान्य जनतेचे फोन उचलले नसल्याची तक्रार लोक करतात. एकही विषय प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला नाही. मला त्यांना विचारायचं आहे की महाविकास आघाडीचं सरकार होतं मध्यंतरी, तेव्हा शेतकऱ्यांच्या नावानं तुम्ही मोर्चा का काढला नाही? कुठं विमा मिळाला? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, शेतकऱ्यांना विमा मिळाला का? अतिवृष्टीचं अनुदान नाही, अतिवृष्टीचे पंचनामे नाहीत, शेतकऱ्याला कुठलीही मदत नाही. उलट पाच वर्षामध्ये शेतकरी सन्मान योजना केंद्र सरकारनं चालू केलेली, प्रत्येक महिन्याला शेतकऱ्यांना पगार मिळतोय. या सरकारनं, राज्य सरकारनं केंद्र सरकारच्या मार्गदर्शनाखाली एक निर्णय घेतला की आता ऊस उत्पादकांना साखर उतारा निश्चित केलाय आणि त्याच्यावर एफ आर पी निश्चित मिळणार आहे. हा ऐतिहासिक निर्णय. आणि तुम्ही आक्रोश मोर्चा काढता, खरं म्हणजे तुमच्यावर आक्रोश करण्याची वेळ आली म्हणून तुम्ही मोर्चा काढतात, पण ज्या दादाचे उपकार तुमच्यावर आलेत त्या दादालाच तुम्ही विचार विसरलात, हे लक्षात घ्या.